गणरायाच्या आगमनाला अवघे काही तास असतानाही Nashik शहरातल्या रस्त्यांची दुरवस्था कायम आहे. अनधिकृत अतिक्रमण हटवण्यात आलेली नाही आहेत आणि त्या परिस्थितीमुळे व्यापारी व्यावसायिक त्रस्त आहेत. पालिकेनं तात्काळ उपाययोजना न केल्यास गणेशोत्सवात मेन रोडची मुख्य बाजारपेठ बंद ठेवून आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे.
खड्डेमुक्त आणि अतिक्रमणमुक्त गणेशोत्सव पार पाडला जाईल अशा स्वरूपाची माहिती Nashik महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेली होती. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर Nashik शहर अद्यापही खड्ड्यात आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाहीये. मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत, ते बुजवले जात नाहीये आणि ऐन पावसाळ्यामध्ये गणेशोत्सव हा अशा स्वरूपाचा नागरिकांना काढावा लागतोय. आपण जर Nashik च्या रविवार कारंजा परिसरामध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत, नागरिक वैतागलेले आहेत आणि आता दुसऱ्या बाजूला व्यापारी देखील या सगळ्या काळामध्ये थेट आंदोलनाचा इशारा देत आहे. एकूणच जर परिस्थिती बघितली तर गणेशोत्सवाच्या काळामध्ये खरं तर रस्त्यांवर खड्डे पडायला नको अशा स्वरूपाचा प्रयत्न पालिकेचा असतो, मात्र ती संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती कागदावरच आहे अशा स्वरूपाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. धान्य व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रफुल्ल संचेती माझ्यासोबत आहे, त्यांची नुकतीच बैठक झालेली आहे. काय निर्णय झाला, काय सगळी ही परिस्थिती?
आम्ही महापालिकेला सांगितलेलं आहे की अनधिकृत रस्त्यावर बसलेले फेरीवाले यांचे जे फेरीवाले झोन आहे यांना तेथे बसायला भाग पाडा, यांना शिफ्ट करा, यांची प्रत्येक एरियामध्ये हाट बाजार नीट भरवा, जेणेकरून कस्टमर त्या भागात जाऊन त्याची पर्चेसिंग करू शकल. आज परिस्थिती अशी आहे, व्यापारी GST भरतो परंतु व्यापाऱ्याच्या दुकानात यायला ग्राहकाला रस्ता नाही आहे.
गणपती बाप्पा येत्या काळामध्ये Nashik महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सद्बुद्धी देईल आणि रस्त्यांवर पडलेले खड्डे असू देत किंवा अतिक्रमण हे दूर होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, Pudhari News, Nashik.